नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं एक ताकाची मस्त recipe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 1.5 ते 2 लिटर मी ताक घेतलेलं आहे. दही कसं लावायचं हे पण मी तुम्हाला खूप recipe मध्ये सांगितलेलं आहे. आणि हे जे ताक आहे ना आपलं, तर बघा हे अशा पद्धतीत आहे. काय असे त्यात थोडे छोटे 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 अशा आकाराचे जर दाणे असले का नाही तर ताक एकदम चांगलं लागतं. आणि मेन म्हणजे थोडंसं ताक कधी पण जेव्हा आपण काय बनवतो ना किंवा असं जरी पिलं तरी पण चालतं, पण ताक का नाही प्यावं कधी पण दुपारी जेवल्यानंतर किंवा जेवताना जरी पिलं तरी तुम्ही चालू शकते. आणि जर तुम्हाला ताक कसं बनवलं हे जर पाहिजे असेल का नाही तर दही लावायचं. दही चांगलं जर आज सकाळी जर दूध गरम केलं का नाही तर हलकंसं कोमट असतं ना, त्यात एक चमचाभर मुरवण टाकून तुम्ही दही लावू शकता. आणि दही काय करायचं, आंबट थोडं व्हावं म्हणून रात्रभर बाहेरच ठेवायचं, पण जास्त काय आंबट होत नाही. आणि नंतर काय करायचं, असं जर तुम्हाला जर एक वाटी जर दही घेतलं का नाही तर त्याच्यामध्ये 4 ते 5 वाटी पाणी करायचं, वतायचं आणि असं हलवून घ्यायचं. मस्त असे दाणेदार असं मस्त होतं बघा आणि खूप छान लागतं बरं का. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर हे जे साहित्य दाखवते हे 2 लिटरसाठी मी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बघा एवढा पुदिना घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एकदम पातळ आकाराचे बघा हे 4 तुकडे मी आल्याचे घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 2 हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या एकदम घेतल्या तरी पण चालतील, ह्या हलक्या तिखटवाल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे, एक 10 ते 12 पानं कढीपत्त्याची फ्रेश असावी ती ताजी. त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर त्यात आपण थोडंसं पाणी टाकूया आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. बारीक करून घेतले बघा, असं बघा केलेलं एकदम पेस्ट अशी नाही, हलकंसं एकदम दरदर आहे. एकदम जरी पेस्ट केली तरी पण चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये हे टाकून घेऊया, फिरवून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अर्धा चमचा मी ही पिठी साखर घेतलेली, एकदम थोडीशी टाकायची, आपल्याला जास्त टाकायची नाही आहे. हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला अर्धा लिंबाचा रस. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण जे साखर मीठ टाकले ते एकजीव होईल. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी टाकायची वरण पुदिन्याची पानं, थोडीशी टाकूया आपण हे कोथिंबीर आणि हे चमच्यानं हलवून घेऊया. बघा अशा पद्धतीत झालेलं आहे, खूप छान लागतं एकदम. ताकाचा मसाला पाहिजे असला अपलोड केलेला आहे, मसाले ताक मी अपलोड केलेला आहे, लस्सी अपलोड केलेले, ताकाच्या खूप recipe मी अपलोड केलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण एकदा झटपट करून बघा. आता काय आहे माहिती आहे का, गरमी चालू झालेली आहे तर थोडंसं कधी दुपारच्या टायमाला वगैरे प्यायला असं छान आहे, तुम्ही करून बघा. आणि तुमच्याकडं जरी मातीचं मडकं असेल ना छोट्या आकाराचं, तर त्याच्यात जर तुम्ही दही लावलं ना आणि त्यातच तुम्ही जर बनवलं ना असं आणि ठेवलं ना तर तुम्हाला थंड करायची पण गरज नाही. असं जर पिलं ना एकदम पोटभर जळजळ वगैरे होणार नाही, आपल्या शरीरासाठी एकदम चांगलं आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची जरी नाही टाकली तरी पण चालेल, पण एकदा जरूर करून बघा अशा पद्धतीनं. काय तर मी थोडंसं वेगळं तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही असं करता का जरा मला कमेंट करून सांगा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.